Udgir येथे सूर्यपुत्र भैयासाहेब आंबेडकर यांची जयंती साजरी. 12/12/2025 रोजी Udgir येथे सूर्यपुत्र भैय्यासाहेब आंबेडकर यांच्या 113व्या जयंती साजरी करण्यात आली. यावेळी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक येथे सूर्यपुत्र भैय्यासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेचे पूजन करून भारतीय बौद्ध महासभेचे जिल्हा पूर्वचे जिल्हाध्यक्ष CM Kamble यांच्या हस्ते करण्यात आले व मार्गदर्शन केले. समता सैनिक दलाच्या वतीने सूर्यपुत्र भैय्यासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेला मानवंदना देण्यात आली व भारतीय बौद्ध महासभेचे जिल्हा सरचिटणीस माधवराव जाधव यांनी भैय्यासाहेब आंबेडकर यांच्याविषयी मनोगत व्यक्त केले व भारतीय बौद्ध महासभा व समता सैनिक दलाचे जिल्हा उपाध्यक्ष तथा मेजर कमांडर कमलाकर सागवीकर उपस्थित होते व सर्व समता सैनिक दलाचे जवान, सर्वच समाजबांधव उपस्थित होते. राष्ट्र माझा लाईव्ह न्यूजसाठी यशोदीप सूर्यवंशी, Udgir, Latur.
परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या महामानवांना सर्वप्रथम विनम्र अभिवादन करतो आणि भारतीय बौद्ध महासभेचे दुसरे राष्ट्रीय अध्यक्ष सूर्यपुत्र भैय्यासाहेब आंबेडकर यांच्याही कार्याला मी त्रिवार वंदन करतो. तसेच आपल्या भारतीय बौद्ध महासभेच्या द्वितीय राष्ट्रीय अध्यक्षा महाउपासिका मीराताई आंबेडकर यांच्या कार्याला मी त्रिवार वंदन करतो आणि विद्यमान राष्ट्रीय कार्याध्यक्ष तथा समता सैनिक दलाचे राष्ट्रीय अध्यक्ष आदरणीय डॉक्टर भीमराव यशवंतराव आंबेडकर साहेब यांच्याही कार्याला मी सविनय जयभीम करतो. आणि आज आपण सूर्यपुत्र भैय्यासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीच्या निमित्तानं 69व्या जयंतीच्या निमित्तानं या ठिकाणी आपण उपस्थित आहोत. तेव्हा त्यांच्या या जयंतीनिमित्त मी त्यांना पुन्हा एकदा विनम्र अभिवादन करतो आणि या ठिकाणी उपस्थित आदरणीय सरचिटणीस भारतीय बौद्ध महासभा जिल्हा शाखा लातूर पूर्व आदरणीय माधव जाधव साहेब, तसेच समता सैनिक दलाचे उपाध्यक्ष कमलाकर सांगलीकर साहेब, तसेच उपस्थित माधवराव भालेराव, त्यानंतर उपस्थित सर्व सन्माननीय सैनिक आणि दोन्ही सैनिक आणि लेडीज आणि जेंट्स, आपण सर्वांना मी या ठिकाणी सप्रेम जय भीम. जय भीम.
बाबासाहेबांच्या कार्याला, बाबासाहेबांनी जे केलेलं काम होतं ते काम करायला त्यांनी सुरुवात केली आणि त्यांचं पहिलं काम बाबासाहेबांनी जे भारतभूषण नावाची प्रिंटिंग प्रेस मुंबईमध्ये चालू केली होती, की ज्याच्या वतीने प्रबुद्ध भारत आणि धम्मयान ही मासिकं त्यावेळेला चालायची, पाक्षिकं चालायची, तर त्याचं प्रिंट करून लोकांपर्यंत पोहोचण्याचं काम ही भैयासाहेबांनी केलेलं आहे. त्यांचं हे पहिलं काम आहे. त्यानंतर पुढे बाबासाहेब जेव्हा 1942 साली मजूर मंत्री झाले इंग्रजांच्या काळामध्ये, तेव्हा भारत स्वतंत्र झाला नव्हता, 47ला झाला. तर 42ला इंग्रजांच्या काळामध्ये जेव्हा बाबासाहेब मजूर मंत्री झाले, तर मंत्री झाल्यानंतर केंद्रीय मंत्री झाल्यामुळे त्यांना दिल्लीला जावं लागलं. तर साधारण 1942 ते 1956 बाबासाहेबांच्या महापरिनिर्वाणापर्यंत बाबासाहेब दिल्लीला राहत होते. त्याच्यामुळं मुंबईची आणि महाराष्ट्राची सर्व जबाबदारी ही भैयासाहेबांवर होती, हे आपल्याला सगळ्यांना माहीत असलं पाहिजे. तर त्याच्यामध्ये आपल्याला जर भैयासाहेबांबद्दल जर बोलायचं झालं तर त्यांचं सर्वात पहिलं काम प्रिंटिंग प्रेस चालवण्याचं आहे. त्याच्यानंतर पुढे चालून बाबासाहेबांच्या नंतर नाही, बाबासाहेबांच्या नंतर दुसरं जे काम
घडामोडी जाणून घेण्यासाठी राष्ट्र माझा लाईव्ह न्यूज चॅनलला सबस्क्राईब व लाईक करा.